तुम्ही पगारदार वर्ग असाल तर तुमचे पीएफ अकाउंट देखील असेल. कोणत्याही नोकरदार व्यक्तीसाठी बचत करण्याचे हे सर्वात महत्त्वाचे साधन आहे. दोन हजार चोवीसमध्ये नोकरदार लोकांना लक्षात घेऊन काही बदल करण्यात आले. आता दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात देखील अनेक बदल अपेक्षित आहेत. या बदलांमुळे ई पी एफमध्ये पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुलभ होईल आणि लोकांना पूर्वीपेक्षा अधिक स्पष्ट माहिती मिळू शकेल. यामुळे भविष्यात लोकांना आर्थिकदृष्ट्या मजबूत ठेवण्यास मदत होईल. हे नवीन बदल नेमके कोणते, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पीएफ संदर्भात नवीन वर्षात मोठे बदल होणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये नवीन वर्षात कर्मचारी भविष्य निधी संघटनेकडून पीएफमध्ये पाच महत्त्वाचे बदल करण्यात येणार आहे. त्याचा परिणाम कोट्यावधी कर्मचाऱ्यांवर होणार आहे. या बदलाचा लाभ कर्मचाऱ्यांना होणार आहे. ई पी एफमधील नवीन बदलांमुळे कर्मचाऱ्यांचे फायदे होणार आहेत. नवीन बदलामुळे पीएफमध्ये पैसे जमा करण्याची प्रक्रिया सोपी होणार आहे. तसेच पीएफ धारक भविष्यात आर्थिक पद्धतीने अधिक सदृढ होतील. हे पाच नवीन बदल समजून घेऊया. पहिला बदल म्हणजे ई पी एफ ओकडून कर्मचाऱ्यांना एक ए टी एम कार्ड देण्यात येणार आहे. त्यामुळे सदस्य चोवीस तासात पैसे काढू शकणार आहेत. पुढील आर्थिक वर्षापासून ए टी एममधून पैसे काढता येणार आहे. दुसरा बदल म्हणजे कर्मचाऱ्यांच्या ई पी एफ योगदानावरील मर्यादा रद्द करण्यात येणार आहे. सध्या कर्मचारी त्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के रक्कम दरमहा ई पी एफ खात्यात जमा करतात. तथापि ई पी एफ ओने निश्चित केलेले पंधरा हजार रुपये वापरण्याऐवजी सरकार कर्मचाऱ्यांना त्यांच्या वास्तविक पगारानुसार योगदान देण्याच्या विचारात आहे. तिसरा बदल म्हणजे ई पी एफ ओ परतावा वाढवण्यासाठी पी एफ उत्पन्नाचा काही भाग शेअर्स आणि इतर मालमत्तांमध्ये पुन्हा गुंतवण्याचा विचार करत आहे. त्याची अंमलबजावणी नवीन आर्थिक वर्षात केव्हाही होऊ शकते. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी centralised pension payment system C P P एसला मंजुरी दिली होती, ज्या अंतर्गत सात पूर्णांक आठ दशलक्ष सदस्यांना कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन मिळू शकते. हा चौथा बदल एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. पाचवा बदल म्हणजे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने नियोक्त्यांना एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कर्मचाऱ्यांचे वेतन तपशील अपलोड करण्याची शेवटची संधी दिली आहे. या व्यतिरिक्त नियोक्त्यांनी उच्च पेन्शन अर्जावर प्रक्रिया करण्यासाठी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत विनंती केली आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.